आज नेहमीप्रमाणे गोदा पहाटे उठली. सकाळची आंघोळ, सडासारवण केलं. भिकू व नंदिनीसाठी पिठलं भाकरी करून निघायची तयारी करू लागली. मोठ्या डालग्यात तिने वांगी, कारली, टमाटे, चुका व चाकवतच्या जुड्या, मिरच्या, कोथिंबीर यांची व्यवस्थित मांडणी केली आणि शेजारच्या घरात डोकावून "वंस मी बाजारला चालल्ये, नंदूकडे लक्ष द्या" असे बोलतच ती वाटेला लागली. आज उठल्यापासून गोदाची डाव्या डोळ्याची पापणी फडफडत होती. आज तिचा जीव उगीचच घाबराघुबरा होत होता. सकाळच्या उन्हात भराभर चालताना ती घामाने निथळत होती. कपाळावरूनच घामाची धार लागली होती. त्या धारेबरोबर तिचं कपाळावरचं कुंकू नाकावरून ओघळत होतं. एका हाताने डालगा धरून दुसऱ्या हाताने पदराने ती नाकावरून ओघळणारा घाम पुसत होती. कुंकू पुसले जाणार नाही याचे भान ठेवून ती कपाळावरूनच हलकेच पदर फिरवत होती. चालता चालता आठवणी डोळ्यासमोर तरळू लागल्या. आज तिची डावी पापणी फडफडत असल्याने तिला तिच्या जीवाला चुटपुट लागली होती. ती स्वतःशीच म्हणाली, "लई दिस झालं म्हातारीला, आईला भेटले नाही म्हणून होत असेल हुरहुरल्यावानी" अशी स्वतःचीच समजूत काढली तिने. तिच्या डोळ्यासमोर म्हाताऱ्या आईची मूर्ती उभी राहिली आणि डोळ्यासमोर बालपण दिसू लागलं. मोठा दादा सर्जेरावांच्या पाठची गोदा अन गोदाच्या पाठीवर पाच मुली. आणि केवळ या एकाच कारणामुळे गोदाच्या आईने एखाद्या सावत्र आईसारखा छळ केला. कार्टीची पाठ चांगली नाही, हिच्या पाठीवर पाच पोरी झाल्या, अशी सतत बोंब करत राहायची जणू काही त्यात दोष गोदाचा. घरात मुलगी म्हणून गोदाच मोठी असल्याने सर्व घरकाम खूपच लहान वयात करू लागली. तिला शाळेत जायची खूप आवड होती. आजीने सांगितलेल्या सावित्रीबाई फुले, जिजाऊ यांच्या गोष्टी ऐकून गोदालाही खूप वाटे की आपण शिकून मोठे व्हावं. दादा जसा शाळेत जातो तसं आपणही जावं. परंतु आईची दर दीड-दोन वर्षांनी बाळंतपण असायची. मग घरकाम, पाठच्या बहिणींना सांभाळण्याची जबाबदारी गोदावर असायची. गोदाची आर्थिक परिस्थिती चांगली होती. चौसोपी वाडा, भरपूर शेतजमीन, चार-पाच गायी-गुरं, उसाचे, द्राक्षांचे मळे, विहिरी असे सर्व सुख घरी नांदत होतं. कसली चिंता नव्हती. गोदा चौदा-पंधरा वर्षांची झाली. आई अण्णांनी तिच्यामागे लग्नाचा तगादा लावला. एवढीशी पोर! खूप विनवण्या केल्या, अण्णा मला शाळेत जायचं आहे. खूप शिकायचं आहे. त्यातच आज्जा म्हणाला, अगं तुझ्या आईला अकराव्या वर्षी सून म्हणून घरी घेऊन आलो होतो. या वाक्यावर गोदाला आजीची आठवण आली. दोन वर्षांपूर्वीच आजी देवाघरी गेली होती. आता जर आजी असती तर हे होऊ दिलं नसतं. लहानपणापासून जिजाऊ, सावित्रीबाई फुले यांच्या गोष्टी सांगून तिने गोदाला शिक्षणाचे बाळकडू दिलं होतं. झालं, गोदाला न जुमानताच तिच्या चुलत्याने जवळच्याच गावातले एक स्थळ आणलं. भिकू. भिकू आणि त्याची म्हातारी आई ही दोघंच. घरची स्थिती गोदाएवढी नाही पण बऱ्यापैकी होती. दोन वेळचे पोटभर अन्नाची तरतूद होई एवढं धान्य भिकू पिकवत. एके दिवशी सकाळीच भिकू, त्याची आई व गोदाचा चुलता गोदाला बघायला आले. गोदा बावरून गेली. एकतर वय लहान, त्यात शिकण्याची तीव्र इच्छा. पण आई अण्णांसमोर बोलायची हिंमत नव्हती. ती निमूटपणे तयार झाली. गोदा चहा घेऊन गेली. नजर वर करून भिकूकडे तिने बघितलं नाही. पण भिकू मात्र तिचे नितळ सौंदर्य डोळ्यात साठवून घेत होता. गोरापान रंग, छोटंसं उपरं नाक, गोबरे गाल. गोदा खूपच सुंदर होती. भिकू तिच्या सौंदर्यावर पुरता फिदा झाला होता. गोदाशी लग्न करण्याचा त्याचा.
पक्का झाला होता. बघण्याचा कार्यक्रम झाल्यानंतर गोदाने पाठच्या बहिणीला विचारलं, "काय गं सुमे, कसा दिसत होता गं तो? " सुमी हसली, "भिकू एकदम रांगडा गडी होता. रंगाने सावळाच होता पण तरतरीत नाक, धिप्पाड शरीरयष्टी, भरदार छाती, सिनेमातल्या नायकासारखा. साखरपुडा झाला आणि लग्नाचा बार उडाला. गोदाने सासरी प्रवेश केला. तिच्या स्वागताला तिची सासू आणि भिकूची मानलेली बहीण वंस होत्या. तिची सासू प्रेमळ होती. खूप माया करत होती गोदावर. हळूहळू गोदा सासरी रुळू लागली. म्हणतात ना, स्त्रीला लहानपणातच शहाणपण येतं. गोदा घरची जबाबदारी सांभाळू लागली. म्हाताऱ्या सासूची सेवा, घरकामे, भिकूची न्याहारी, शेतावर घेऊन जाणे, सडा सारवण, लिंपणे, शिवणे, टिपणे सर्वच काही. गोदा ही गुणी मुलगी होती. आपल्या गोड स्वभावाने तिने सगळ्यांना आपलंसं केलं होतं. घरातले आवरले की गोदा वंसंकडे जाऊन बसत असे. त्यांची मुले अभ्यास करताना बघून तिचा जीव तिळतिळ तुटत असे. हा हा म्हणता वर्ष निघून गेलं आणि गोदाला पदर आला. भिकूला खूप आनंद झाला. गोदाचे रुपडं आता आणखीनच लोभसवाणं दिसू लागलं. आधीच गुणी-शहाणी असलेली गोदा आता आणखीनच जबाबदारीने वागू लागली. आता तर भिकूबरोबर ती शेतातली कामेही करू लागली. असा सगळा दिनक्रम सुरू होता. त्यातच वर्ष सरले. भिकूला आता आपल्या वंशवेलीवर एखादं फूल फुलावं असं तीव्रतेने जाणवू लागलं आणि एका रात्री गोदाने झोपताना भिकूला ती गोड बातमी सांगितली. भिकूला आनंदाचे भरते आले. सासूला तर गोदाला कुठे ठेवू आणि कुठे नको असं झालं. भिकूला ही बातमी समजल्यापासून तो गोदाची खूप काळजी घेऊ लागला. तिला शेतीकाम करण्यास त्याने तिला मनाई केली. विहिरीतून पाणी काढणे, कपडे धुणे जे शक्य असेल ते काम तो करू लागला. एका रात्री भिकू गोदाला म्हणाला, "गोदा, मला मुलगी पाहिजे. मुलीलाच आईबापाचं प्रेम असतं. त्याच म्हातारपणी आईबापासाठी काठी बनतात. मुलगे काय, बायका आल्यावर आईबापाला वाऱ्यावर सोडून निघून जातात. मी माझ्या लेकीला खूप शिकवीन इतरांसारखे. मला वंशाला दिवा पाहिजे." असा भिकूचा हट्ट नाही बघून गोदा सुखावली. कारण तिलाही मुलगीच हवी होती. तिला शिकता न आल्याने आपल्या मुलीला खूप शिकवायचं होतं. पण तिला आपल्या मुलीला नुसते शिक्षणच नाही तर सुशिक्षित बनवायचं होतं. साधारण नऊ महिन्यांनंतर गोदा बाळंतीण झाली. देवाने तिचे ऐकले. मुलगी झाली. बाळ खूप गुटगुटीत जन्मले. भिकूचे नाक आणि गोदाचा रंग खूप गोंडस होती मुलगी. भिकू आनंदाने बेभान होऊन सगळ्या गावाला साखर वाटत सुटला. बाळाचे बारसे झालं आणि मुलीचे नाव नंदिनी ठेवलं. भिकू बाळाच्या रडण्याने लगेच जागा होऊ लागला. थोडे जरी बाळ रडू लागलं की तो गोदाला दाटवत असे. रात्री गोदाला झोपायला सांगून बाळाला खांद्यावर घेऊन थोपटत राही. तिचे ओले कपडे बदलणेही काम तो आनंदाने करी. हळूहळू नंदू लुडूलुडू चालायला लागली. बोबडे बोल बोलू लागली. नंदू तीन वर्षांची झाली त्या वर्षी गोदाची सासू वारली. गोदाला खूप दुःख झालं. तिला सासूने स्वतःच्या लेकीसारखं वागवलं होतं. काळ सरला. नंदूच्या बाललीलांमध्ये गोदा सासूचे दुःख विसरली.
नंदू पाच वर्षाची झाली. भिकूने तिला शाळेत घातली. तिला तो रोज शाळेत सोडायला व आणायला जाऊ लागला. आपली लेक शाळेत जाते या गोष्टीने त्याचा ऊर अभिमानाने भरून यायचा. कारण त्याने शाळेकडे कधी ढुंकूनही बघितलं नव्हतं. बाप-लेकीला एकमेकांशिवाय करमत नव्हतं. नंदू शाळेतून घरी आली की घरभर बापूला शोधत फिरायची. शाळेतल्या गमतीजमती, काही हवं नको सर्व काही भिकूला सांगायची. नंदू अभ्यासात खूप हुशार होती. भिकू तिला शाळेत सोडायला जात असे तेव्हा मास्तर नेहमी भिकूला म्हणत, भिकू तुझी लेक खूप हुशार आहे. तिला खूप शिकव, मास्तरीण बनव. तिचे पाय पाळण्यात दिसतात. मग भिकू घरी येऊन गोदाला आनंदाने भारावून ही गोष्ट सांगे. मग दोघांमध्ये लटके भांडण होत असे. भिकू म्हणे, मी लेकीला मास्तरीण करणार तर गोदाचे म्हणणे डॉक्टर करायचं. कारण सासूला जर वेळेवर उपचार मिळाले असते तर ती वाचली असती. नंदू डॉक्टर झाली की सगळ्या गावाची सेवा करेल असं तिला वाटत होते. त्यावर भिकू म्हणे, अगं गोदा, त्याला लई पैका लागल, तेवढा आपण कुठून आणायचा? त्यावर गोदा म्हणाली, करू काहीतरी, होईल समदं नीट. यावरून दोघांत नेहमी वाद होत. मग माणसं येऊन म्हणत, अरं भिकू, ती जशी शिकल तसं तिचं तीच ठरवेल काय बनायचं ते. तुम्ही कशापायी वाद घालताय? अशा प्रकारे तो वाद मिटत असे. नंदू सगळ्या शाळेत हुशार म्हणून तिचे सगळ्यांकडूनच कौतुक होत असे. नंदू पण गुणी मुलगी होती याला कारण गोदा. गोदाने नंदूला लहानपणापासूनच चांगल्या वाईट गोष्टींची जाणीव करून दिली होती. कसे उठावं, बसावं, बोलावं हे शिकवलं होतं. अभ्यासाबरोबरच घरातली छोटी मोठी कामे, घराची स्वच्छता, कपड्यांचा नीटनेटकेपणा, वैयक्तिक स्वच्छता ज्यामध्ये शारीरिक स्वच्छता कशी ठेवावी, त्यातल्या त्यात आपल्या शरीराच्या काही खाजगी अवयवांची स्वच्छता कशी राखावी हेही सांगितलं असे. तसेच विशेष म्हणजे वाईट स्पर्शापासून या शारीरिक खाजगी अवयवांचं रक्षण कसे करावं ह्याचीही जाणीव नंदूला करून दिली होती. अशा प्रकारे नंदू सगळ्याच बाबतीत तयार होत होती. नंदू बारा तेरा वर्षांची असेल त्या वर्षी अगदी वेळेवर वरुणराजाने बरसायला सुरुवात केली. सगळे हरखून गेले. यंदा पीकपाणी भरघोस होणार म्हणून सर्वजण खुश होते. सगळेजण उद्याची स्वप्ने बघू लागली. नांगरण्या, पेरण्या झाल्या. हळूहळू पिके वाढू लागली. चांगले पुरुषभर उंचीचे पीक शेतात डोलू लागलं. सगळीकडे आनंदी प्रसन्न वातावरण होतं. यंदा चांगले दिवस येणार म्हणून भिकू खूप. एके दिवशी वरुणराजाने पहाटेपासून बरसायला सुरुवात केली. उजाडेपर्यंत भरपूर पाऊस झाला होता. बाहेर पडता येईना. भिकूच्या मनात शंकेची पाल चुकचुकू लागली. पिकांचे काय? हा प्रश्न त्याला भेडसावू लागला. दोन दिवस आभाळ फुटल्यासारखा पाऊस कोसळतच राहिला आणि तसतसा भिकूचा धीर सुटत चालला. तिसऱ्या दिवशी थोडीशी उघडीप झाली तसा भिकू वाऱ्यासारखा शेताकडे धावत सुटला आणि समोरचं दृश्य बघून मटकन खाली बसला. शेतात गुडघाभर पाणी झालं होतं आणि पुरुषभर उंचीचे उभं पीक जमीनदोस्त झालं होतं. भिकूने एक आर्त किंकाळी फोडली. पाठोपाठ गोदा आली. तिने त्याला उठवलं. हाताला धरून घराकडे घेऊन आली. ती त्याला खूप समजावत होती. निसर्गासमोर आपला काय पाड? झालं ते झालं. तुम्ही जीवाला लावून घेऊ नका. भिकू जसा काही पुतळ्यासारखा झाला होता. अचेतन. त्याने फोडलेली किंकाळी हा त्याच्या तोंडून बाहेर पडलेला शेवटचा आवाज. त्यानंतर तो एक अक्षरही बोलला नाही. अनोळख्यासारखा सगळ्यांकडे बघू लागला. भिकू भ्रमिष्टासारखा वागू लागला.
हळूहळू दिवस सरले, ऋतू बदलले पण भिकू त्याच्यात काहीही बदल झाला नाही. दिवसरात्र तो एका ठिकाणी शून्यात नजर लावून बसायचा. जेवण दिलं की निमूटपणे जेवायचा आणि रात्रीसुद्धा तसाच बसून असायचा. गोदाला खूप काळजी वाटत होती. नंदूलाही बापूची अवस्था बघवत नव्हती. अशातच पोटापाण्यासाठी गोदाने पुन्हा शेताकडे धाव घेतली. तिला जमेल तसं ती वांगी, टोमॅटो, कारली, मिरच्या, कोथिंबीर, चुका, चाकवत, हरभरा, गाजर अशा भाज्यांची लागवड करू लागली आणि आठवड्याभराच्या बाजाराला विकू लागली. एखाद्या सिनेमासारखा हा भूतकाळ तिच्या डोळ्यासमोर तरळून गेला आणि घामाघूम झालेली ती बाजारात येऊन पोचली. नेहमीच्या जागेवर तिने भाजीचा डालगा ठेवला आणि पोतं टाकून त्यावर बसली. खूप घाम गेल्याने तिला अशक्तपणा जाणवू लागला होता. पाण्याचा तांब्या काढून तिने घटाघट पाणी प्यायले आणि घामाघूम चेहऱ्यावरून पदर फिरवला आणि पाहते तो काय, सगळा पदर लाल झाला होता. तेव्हा तिच्या लक्षात आले. की आपण चुकून कुंकवावरून पदर फिरवला. तिचे मन उदास झाले. लगेच भिकू तिच्या नजरेसमोर आला. आधीच सकाळपासून तिची डावी पापणी उडत होती. त्यात कुंकवाचे पुसणे. तिच्या जीवाची घालमेल झाली. तिने कशीबशी भाजी विकली. तिच्या डोळ्यासमोर सतत भ्रमिष्ट भिकू आणि तरणीताठी नंदू येत होते. तसे दरवेळी निघताना ती वसंतना सांगूनच बाहेर पडत होती. पण आज तिचे चित्त थाऱ्यावर नव्हते. ती आज वेळेच्या आधीच परतीची आवराआवर करू लागली. सर्व आवरून पुन्हा एकदा उरलेल्या पाण्याचा घोट घेऊन ती भराभरा चालायला लागली. भराभरा चालत ती एसटी स्टँडजवळ पोचली. आता घर अगदी जवळ होतं. तिने अजूनच वेग वाढवला. घर नजरेच्या टप्प्यात येताच तिच्या चेहऱ्यावर समाधानाचे एक हलकेसे हसू उमटलं. घराजवळ येताच घरासमोर माणसांची गर्दी दिसली. तेवढ्या एका क्षणाला तिच्या मनात अनेक प्रश्न उमटले. तिच्या काळजात चर्र झालं. तिच्या डोळ्यासमोर भ्रमिष्ट भिकू आणि तरणीताठी नंदू दिसू लागले. तिचे मन सुन्न झाले. घशाला कोरड पडली. पाय जागचे हलेना झाले. ती कशीबशी घराजवळ पोचली तर अंगणात उंबऱ्याजवळ नंदू वसंतच्या खांद्यावर मान टाकून उभी होती. ती दिसल्यावर गोदाला हायसं वाटलं. मग तिची नजर भिकूला शोधू लागली. तिने गर्दी जमली होती त्या दिशेने पाहिले तर काय? भिकू रक्ताच्या थारोळ्यात निपचित पडला होता. बाजूला रक्ताळलेला मोठा दगड पडला होता. गोदा त्याच्या मृतदेहाकडे जाणार तोच नंदू तिच्या गळ्यात येऊन पडली आणि म्हणाली, आई तूच म्हणाली होतीस ना आपल्या खाजगी अवयवांना कोणत्याही पुरुषाला स्पर्श करू द्यायचा नाही.